S R K C S C G R आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे परत एकदा सहर्ष स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या नवनवीन जी आर तसेच इतरही काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण लाडकी बहीण या योजनेसाठी महत्त्वाचा जी आर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत आज आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. चारशे दहा पॉईंट तीस कोटी या ठिकाणी लाडक्या बहिणी च्या निधी वितरणासाठी या ठिकाणी मान्यता भेटलेली आहे. त्यासंबंधी आज जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. चारशे दहा पॉईंट तीस कोटीचा या ठिकाणी निधी वितरणास या ठिकाणी मान्यता शासनाची मिळालेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींना या ठिकाणी चार ते पाच दिवसामध्ये त्यांच्या बँक खात्यात हा निधी वितरित करण्यात येईल अशा सूचना देखील या ठिकाणी जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. बऱ्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी प्रश्न पडला होता की ई के वाय सी झाल्याशिवाय आपले पैसे पडणार किंवा नाही, याची बऱ्याच लाडक्या बहिणीला या ठिकाणी काळजी होती. तर आता सप्टेंबरचा जो हप्ता आहे ई के वाय सी न केली तरी आपल्याला या ठिकाणी आता मिळणार आहे. ऑक्टोबरचा जो हप्ता राहील तो ई के वाय सी झाल्यानंतरच या ठिकाणी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. अशाच नवनवीन अपडेट आणि ई के वाय सी संदर्भाच्या बऱ्याच अपडेट आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. अजूनही काही आपण या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर लवकरच भेटूया नव्या अपडेटसह. धन्यवाद.